नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा तीनशे चोपन्नवा पुण्यतिथी दिन उमरेड येथे साजरा. या कार्यक्रमाला उदय सामंत, सुनील तटकरे, भरत गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ऑनलाईन हजेरी. नरवीर तानाजी मालुसरे यांचा तीनशे चोपन्नवा पुण्यतिथी दिन उमरेड ह्या समाधीस्थळी साजरा करण्यात आला. यावेळी तानाजी मालुसरे यांना अभिवादन करण्यासाठी पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात ऑनलाईन सहभागी होऊन विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. उमरेड येथील समाधीस्थळी सुशोभीकरण आणि इतर कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. या निमित्ताने मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके व इतर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सगळ्यांच्या दृष्टीनं, आपल्या देखील दृष्टीनं अतिशय ऐतिहासिक दिवस आहे. नरवीर ता तानाजी मालुसरांच्या स्मारकासाठी जो निधी मिळालेला होता त्याचं भूमिपूजन ऑनलाईन मुख्यमंत्री मोदी यांनी केलं आहे. खासदार साहेब, आमदार साहेब त्याला उपस्थित होते आणि अजूनही आराखडा हा मोठा आहे. त्याच्यासाठी भरत शेटने जी दहा कोटी रुपयाची मागणी केली होती त्याला देखील मान्यता दिलेली आहे आणि अतिशय भव्य स्मारक या ठिकाणी काही दिवसात उभं राहील.